आल्याचा छा पिल्यानंतर मला खूप बरे वाटते आय एम फिलिंग प्रटी गुड आफ्टर ड्रिंकिंग झिंजर टी आय एम फिलिंग प्रटी गुड आफ्टर ड्रिंकिंग झिंज टी ती रॅम्पवर सुंदर चालत होती शी वॉज वॉकिंग ब्युटिफुली ऑन रॅम्प शी वॉज वॉकिंग ब्युटिफुली ऑन रॅम्प काळ सर्व काही बदलतो टाईम चेंजेस एव्हरीथिंग टाईम चेंजेस एव्हरीथिंग पैसा झाडावर उगत नाही मनी डझन ग्रोन ट्री मनी डझन ग्रोन ट्री घरात पाऊल ठेवण्याची हिम्मत करू नको डोंट डेअर टू स्टेप इन साइड द हाऊस डोंट डेअर टू स्टेप इन साइड द हाऊस तुम्हाला कोणाला भेटायचे आहे होम डू यू वॉन्ट टू मीट होम डू यू वॉन्ट टू मीट ती विमानतळावर येणार आहे शी इज टू अरायव ॲट द एअरपोर्ट शी इज टू अरायव्ह ॲट द एअरपोर्ट मी तुम्हाला भेटण्यासाठी उत्सुकता आहे आय एम लुकिंग फॉरवर्ड टू मीट यू आय एम लुकिंग फॉरवर्ड टू मीट यू ती सगळ्यांसमोर हसत होती शी वॉज लाफिंग इन फ्रंट ऑफ एव्हरी वन शी वॉज लाफिंग इन फ्रंट ऑफ एव्हरी वन ते विमानतळावर येणार आहेत दे आर जस्ट टू अर ॲव ॲट द एअरपोर्ट दे आर जस्ट टू अर ॲव ॲट द एअरपोर्ट